नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला उडुपी हॉटेलप्रमाणे म्हणजे साऊथ इंडियाची लोकं मेदू वडा आणि सांबार रेसिपी कशी बनवतात ते सुद्धा एकदम परफेक्ट तीच पद्धत मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तुम्ही सहसा उडुपी हॉटेलमध्ये किंवा बाहेरच्या रस्त्यावरच्या गाडीवरती मेदू वडे सांबार रेसिपी खाल्ली असेल, ती घरी का नाही बनत, कोणत्या अशा चुका होतात की आपल्याला ती परफेक्ट बनवता येतच नाही. एकतर मेदू वडे तेल पितात किंवा तेलात फुटतात. कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करायचे की एकदम परफेक्ट मेदू वडे घरी बनवू शकतो आपण. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये तुम्हाला मेदू वडे बनवून दाखवणार आहे. तर उडीद डाळ मी अर्धा किलो प्रमाणामध्ये घेतलेली आहे. जवळपास कपाप्रमाणे बघायला गेलं तर दोन कप इतके आहेत. आणि ह्या उडीद डाळीला मी सहा तास भिजत ठेवलं होतं. जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही. तुम्ही उन्हाळ्यामध्ये भिजत ठेवत असाल तर चार तास भिजत ठेवा आणि थंडीच्या दिवसामध्ये भिजत ठेवत असाल तर जवळपास पाच ते सहा तास भिजत ठेवावं लागेल. ह्याचं कारण असं की उडीद डाळामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी राहिलं म्हणजेच की पाण्याचा अंश जास्त प्रमाणामध्ये राहिलं म्हणजे बारा तास तुम्ही किंवा ओव्हरनाईट ह्याला भिजत ठेवलात तर ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा अंश राहतो आणि त्यामुळे एकतर मेदूवडे तेल पितात किंवा तेलात फुटतात, हे मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. म्हणून कधीही डाळ भिजवलात तर सहा तासच भिजवून ठेवायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ भिजवून ठेवायची नाही. आणि उन्हाळ्यामध्ये भिजत ठेवला तर चार तास भिजत ठेवलं तरी चालेल. डाळीतलं संपूर्ण पाणी मी काढून घेतलं होतं आणि चाळणीमध्ये ठेवलं होतं. पाणी जितकं जास्त वेगळं करेल तितकेच आपले मेंदूवडे कमी ऑइली होईल, म्हणून मी अगोदरच डाळ भिजत ठेवली होती आणि त्याच्यामधलं पाणीसुद्धा वेगळं केलं होतं आणि असे चाळणीवर पसरवून ठेवली होती. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि भरपूर जण असं बोलतात की डाळ कमीत कमी पाण्यामध्ये वापरावी. तुम्हाला पहिलं महत्त्वाचं कारण सांगतो की डाळ सहसा आपण मिक्सरमध्येच वाटून घेतो, कारण की प्रत्येकाच्या घरी ग्राइंडर मशीन नसते जी इडली आणि डोशासाठी वापरतात साऊथ इंडियाची लोकं, आणि त्यांच्याकडेच अवेलेबल असते, कारण की त्यांचा हा पारंपरिक पदार्थ आहे. त्यांच्या घरी नाश्त्याला मेदूवडे, डोसा, इडली बनतोच. आणि आपल्याकडे सहसा आपण मिक्सरचाच वापर करतो डाळ वाटताना, म्हणजे मेदूवडे किंवा इडली डोसा बनवताना, आणि ग्राइंडर मशीनमध्ये पाण्याचा उपयोग होत नाही. झालंच तर ते लोक एक दोन चमचे पाणी वापरतात, जास्त पाणी वापरत नाही. मिक्सरमध्ये डाळ वाटली जात नाही, कारण की ही डाळ जास्त प्रमाणामध्ये चिकट असते, म्हणजे की चिवट असते. ही डाळ वाटताना आपल्याला पाणी वापरावंच लागेल, जवळपास पाव वाटी तरी पाणी वापरावंच लागेल, म्हणजेच की पाव कप. आणि ग्राइंडर मशीन असेल तर अतिउत्तम, त्याच्यामध्ये एक किंवा दोन चमचे तुम्ही पाणी वापरून त्याला चांगल्या प्रकारे एकदम बारीक वाटून घेऊ शकता. आता मी ह्याला दोन बॅचमध्ये एकदम बारीक वाटून घेतो. तर मी अगोदर एक बॅच वाटून घेतला आहे, आता हा दुसरा बॅच मी वाटून घेतलेला आहे आणि प्रत्येकी एका बॅचमध्ये मी पाव कप पाणी वापरलेलं आहे. पाव कप पाणी वापरलं तरी पाहू शकता बॅटर किती प्रमाणामध्ये घट्ट आहे. तुमचं चांगल्या क्वालिटीचं मिक्सर असेल तर जवळपास तीन ते चार चमचे पाणी लागू शकतं आणि ग्राइंडर मशीन असेल तर एक ते दोन चमच्यामध्ये सुद्धा वाटलं जाऊ शकतं किंवा पाणी न वापरता सुद्धा वाटलं जाऊ शकतं. आणि बॅटर ओळखायची ही एक वेगळी पद्धत आहे. भरपूर जण काय करतात, फेटून घेतल्यानंतर बॅटर दाखवतात परफेक्ट झालेलं आहे की नाही, पण साऊथ इंडियाचे लोक तसं करत नाहीत. बॅटर वाटून घेतलं म्हणजे ग्राइंडरला किंवा मिक्सरला तर ते कसं ओळखायचं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे की नाही, त्यासाठी तीच पद्धत वापरायची आहे जी आपण फेटून घेतल्यानंतर वापरतो. असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि बोटाला थोडंसं पाणी लावायचं आहे, कारण की बॅटर हाताला चिटकतंच. आता थोडंसं बॅटर ह्याच्यामधलं घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. पाहू शकता हे बॅटर पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे परफेक्ट आपलं पीठ वाटून झालेलं आहे, म्हणजे मेदूवड्याचं पीठ वाटून झालेलं आहे. मिक्सरमध्ये वाटत असाल तरीसुद्धा तुम्हाला असंच चेक करायचं आहे. आता ह्या मेदूवड्याला फ्लेवरफुल बनवायचं आहे, त्यासाठी इथे मी सर्वप्रथम एक लहान आकाराची मिरची बारीक कापून घेतलेली आहे, सोबतच एक इंच आलं किसून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर पेस्टसुद्धा वापरू शकता, पण पेस्टमध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी असतं. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही हे सर्व जिन्नस न वापरता सुद्धा बनवू शकता, फक्त मीठ टाकायचं आहे. आणि हो, आता पुन्हा एक टिप्स देतो की प्रत्येकाचा प्रॉब्लेम काय होतो, एकतर तेलामध्ये वडे फुटतात किंवा जास्त प्रमाणामध्ये ऑइली होतं. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, ग्राइंडर मशीनमध्ये वाटून घेतलं की त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं, पण आपण सहसा मिक्सरचाच वापर करतो म्हणून ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतो. आता हे पाणी शोषून घेण्यासाठी इथे आपल्याला दोन ते तीन चमचे रवा वापरायचा आहे. रवा बारीक वापरायचा आहे, जाड नाही वापरायचा आहे. आणि रवा वापरायचा नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता, पण तांदळाचं पीठ इथे तुम्हाला जास्त लागेल. जवळपास इथे मी दोन चमचे रवा वापरला आहे, तर तुम्हाला इथे पाव कप तांदळाचं पीठ लागू शकतं. शिवाय रव्याने भरपूर प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं आणि रव्याची प्रक्रिया एकदम फास्ट आहे. आणि तांदळाचं पीठ पण आहे चांगलं, पण ते जास्त लागतं. आता चांगल्या प्रकारे पाच मिनिटापर्यंत एका बाजूने ह्या बॅटरला फेटून घ्यायचं आहे. आणि कधीही बॅटर फेटताना मोठं भांडच वापरायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये हात खेळता राहायला पाहिजे आणि हातानेच फेटून घ्यायचं आहे. फेटणीने फेटलं जात नाही किंवा चमच्याने फेटलं जात नाही. हाताने तुम्ही व्यवस्थित फेटू शकता आणि चांगल्या प्रकारेही फेटू शकता. पीठ चांगल्या प्रमाणामध्ये घट्ट झालेलं आहे. पाणी शोषून घेतलं की वडे तेल जास्त पीत नाही किंवा तेलात फुटत सुद्धा नाही. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणखीन दोन तीन टीप मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घेतो. जवळपास मी चार ते पाच मिनटं एका बाजूने ह्याला फेटून घेतलेलं आहे आणि पीठ ही मस्त हलकंफुल झालेलं आहे आणि एकदम फ्लफी आणि स्मूथ झालेलं आहे. पाहू शकता पीठ लवकर हातातून पडत नाही, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये पीठ तयार झालेलं आहे. समजाच डाळ वाटताना तुमच्या हातातून चुकून पाणी पडलं असेल तर रवा ह्याच्यामध्ये मिक्स करून अशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. तर आता काय करायचं, जवळपास आपल्याला ह्याला दहा मिनटं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत मी तुम्हाला परफेक्ट सांबर रेसिपी बनवून दाखवतो. तर इथे सांबर बनवण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे आणि ह्या कुकरमध्ये जवळपास मी एक कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ ह्या कुकरमध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्या डाळीचं प्रमाण चार ते पाच लोकांसाठी परफेक्ट होणार, म्हणजे चार ते पाच लोकांसाठी ही सांबर रेसिपी तुम्ही बनवू शकणार. एक मोठ्या आकाराचा कांदा आहे, एक मोठ्या आकाराचा टमाटर आणि हा मी पिवळा भोपळा घेतला आहे एक लहान वाटी आणि ह्याला बारीक कापून घेतलेला आहे. सोबतच एक वांग घेतलेला आहे, ह्याला सुद्धा कापून घ्यायचं आहे आणि वांग कवळा असायला पाहिजे, जास्त पिकलेलं नसायला पाहिजे. थोडेसे कढीपत्ता आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाण्याचं माप अंदाजे आहे, सर्व जिन्नस बुडेल इतकं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि ह्याच्यासोबतच आपल्याला शेवगाच्या शेंगा शिजवून घ्यायचं नाही, शेवग्याच्या शेंगा वेगळं शिजवून घ्यायचं आहे. अगोदर ह्या सर्व जिन्नसांना आपण शिजवून घेऊ. कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, कुकरला तीन शिट्ट्या लावून घेतल्या आहेत आणि कुकर ही चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढूया आणि या डाळीला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. जास्त मॅश करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. जास्त मॅश केला तर भाज्यांचा पूर्ण फ्लेवर निघून जाईल. मॅश करण्या अगोदर इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायची आहे रंग येण्यासाठी आणि याला चांगल्या प्रकारे असं थोडंसं या पळीनेच फिरवून ह्याला हलकंसं मॅश करून घ्यायचं आहे. डाळ ही थोडीशी मॅश झालेली आहे आणि आपण ह्याचा स्ट्रक्चर पाहू शकता, अशा पद्धतीचं पाहिजे. चला तर फटाफट सांबरला आपण फोडणी देऊ. तर इथे सांबरला फोडणी देण्यासाठी मोठंसं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्येही बनवू शकता किंवा कढाईमध्येही बनवू शकता. आणि या भांड्यामध्ये मी जवळपास एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे, म्हणजेच की सात ते आठ चमचे इतकं मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगल्या प्रकारे तडतडायला लागली की इथे दोन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, असे तोडून घ्यायचे आहे. सोबतच पाव चमचा हिंग घ्यायची आहे, फ्लेवर चांगला येणार. थोडंसं कढीपत्ता आणि ह्या शेवग्याच्या शेंगा मी दोन ते तीन वापरत आहे आणि ह्याला मी पन्नास टक्के शिजवून घेतलेला आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना एक दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं शेवग्याच्या शेंगा शिजायला पाहिजे. शेवग्याच्या शेंगा तुम्ही डाळीबरोबरही शिजवू शकला असता, पण काय होणार, त्याच्याने शेवग्याच्या शेंगा ओव्हरकुक होणार, मग त्याचा फ्लेवर येणार नाही सांबरमध्ये. मेन तर शेवग्याच्या शेंगाच आहे, ह्याच्यामुळेच फ्लेवर चांगला येतो, म्हणून कधीही शेवग्याच्या शेंगा जरा वेगळं शिजवून घ्यायचं आहे. आता हे दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे मी फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा लाल तिखट वापरायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि दोन चमचे सांबर मसाला आहे, म्हणजेच की एक लहान पॅकेट कोणत्याही तुम्हाला वाण्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होणार. आता ह्याला पुन्हा आपल्याला काही सेकंद एकजीव करत परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच की जवळपास एक वीस ते पंचवीस सेकंद आपल्याला ह्याला परतवून घ्यायचं आहे. जास्त परतवून घेऊ नका.
असं काही सेकंद याला परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ आणि भाज्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्याला पुन्हा एकदा चमचा चालवून काही सेकंद एकजीवही करायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं खायला आवडतं, पातळ किंवा घट्ट, तेवढं पाणी वापरायचं आहे. मी जवळपास अर्धा ते पावणा कप इथे पाणी वापरलेलं आहे. आता इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना पुन्हा चमचा चालवून एकजीव करायचा आहे. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव केलेला आहे. आणखीन मी इथे अर्धी वाटी पाणी वाढवलेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, साऊथ इंडियाचे लोक शक्यतो याच्यामध्ये लसूण वापरत नाही फोडणीसाठी. लसूण न वापरता सांबर रेसिपी बनवतात. तुम्ही वाटलंच तर लसूण वापरू शकता आणि शेवटी कोथिंबीरही वापरू शकता. आता काय करायचं, गॅसला मंद आचेवर करायचं आणि एक छानशी उकळी येऊ द्यायची. अशी मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे. तो जिन्नस वापरला की हुबेहूब उडुपी हॉटेलसारखी टेस्ट येणार. आणि तो जिन्नस आहे चार ते पाच चमचे चिंचेचं पाणी. थोडीशी चिंच घ्यायची आहे आणि थोड्याशा पाण्यामध्ये त्याला भिजत ठेवायचं आहे एक पाच ते दहा मिनिटं. मग चिंच वेगळी करून असं पाणी वापरायचं आहे. चिंचेचं पाणी वापरल्यावर ह्याला टेस्ट एकदम उडुपी हॉटेलसारखी येणार. म्हणजे जसं साऊथ इंडियाची लोकं बनवतात ना, तशीच ही सांबर रेसिपी चवीला एकदम बेस्ट होणार. वरतून थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे फ्लेवरसाठी आणि चांगल्या प्रकारे पुन्हा चमचा ढवळून एकजीव करून घ्यायचा आहे. शक्यतो कोथिंबीर ही वापरत नाही, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता. तर मंडळी, मस्त असं चमचमीत जबरदस्त अशी सांबर रेसिपी तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट उडुपी हॉटेलप्रमाणे. चला तर मंडळी, फटाफट मेदू वडे सुद्धा बनवायला घेऊ. पीठ ही चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, भरपूर जणांना उडीद डाळ चांगल्या प्रकारे भिजली तरी त्यांना जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत प्रमाणामध्ये मेंदू वडे खायची सवय असते, म्हणून काय करतात, पाव चमचा सोडा वापरतात. सोडा वापरल्यामुळे पण तेल जास्त पकडतं. ही एक महत्त्वाची टिप्स लक्षात घ्या. आपण सहा तास उडीद डाळीला चांगल्या प्रकारे भिजवून पीठ मस्तपैकी सेट करून घेतलेलं आहे, म्हणून मेंदू वडे आपले परफेक्ट होणार हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि पीठ हाताला चिटकत असेल तर हाताला असं भिजवून घ्या पाण्यामध्ये आणि थोडंसं पीठ घ्यायचं आहे हातामध्ये. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे, हे पाहू शकता. जितक्या प्रमाणामध्ये तुम्हाला लहान मोठे बनवायचे आहेत मेंदू वडे तितकंच पीठ घ्यायचं आहे आणि असं अंगठ्याने ह्याला होल करायचं आहे. मस्तपैकी असं होल केलेलं आहे आणि पाहू शकता एकदम गोल आकार निघालेला आहे. आणि फटाफट मी तुम्हाला मेदू वडे सुद्धा तळून दाखवतो. आता वडे तळण्यासाठी तेल आपल्याला परफेक्ट गरम करायचं आहे. परफेक्ट गरम झालेलं आहे की नाही तेल, असं थोडंसं पीठ टाकायचं आहे. नाही, अजून सुद्धा परफेक्ट गरम झालेला नाही. आपण पाहू शकता आणखीन आपल्याला थोडंसं तेल गरम करून घ्यावं लागेल. कधीही पीठ तेलामध्ये सोडलं की लगेच ते लाल व्हायला नाही पाहिजे, म्हणजे ते तेल कडकडीत गरम झालेलं आहे. ते तेल जास्त कोमट गरमही नसायला पाहिजे. मीडियम टाईपमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता हा पिठाचा गोळा मी काढून घेतो.
आणि ह्याच्यामध्ये एक एक वडे सोडायला घेतो. आणि पाहू शकता थोडीशी बुडबुडी यायला लागलेली आहे, म्हणजे तेल एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने मी अगोदर सर्व वडे तेलामध्ये सोडून घेतो आणि एका बाजूने थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत ह्याला उलटून घ्यायचं नाही. असं वरतून वड्यावर तेल सोडत जावा, म्हणजे काय होतं वडे बुडत नाहीत, वरच तरंगत राहतात. म्हणून असं वरतून तेल सोडायचं आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा आला की ह्याला उलटून घ्यायचं आहे. हळूवारपणे घाई न करता ह्याला उलटून घ्या आणि गॅसला मध्यम आचेवरच ठेवायचं आहे, ना स्लो करायचं आहे ना फास्ट करायचं आहे. असं मध्यम आचेवरच करून एकदम सोनेरी कलर येईपर्यंत दोन्ही बाजूने ह्याला चांगल्या प्रकारे तळून घ्या. तर जवळपास मला दोन ते तीन मिनिटं लागलेली आहेत आणि मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे वड्यांना. आणि पीठ चांगल्या फेटल्यामुळे सोडा वापरण्याची गरज पडली नाही आणि सोडा वापरल्यावर ह्याला तेल नक्की पकडणार. आणि पाहू शकता सोडा न वापरता सुद्धा एकदम टम्म फुगले आहेत हे वडे पहा, आणि दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे मी सर्व वडे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. आता तुम्ही सुद्धा सहज घरी उडुपी हॉटेलप्रमाणे मेंदू वडे न चुकता बनवू शकता. नाही तेल पिलेले आहेत ना तेलात हे वडे फुटले आहेत. पाहू शकता मस्त असं बाहेरून कुरकुरीतपणा आलेला आहे आणि तेल सुद्धा जास्त पिले नाही. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हे खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. हे पहा, पाहिलेत ना आवाज, काय मस्त आवाज आलेला आहे आणि मधूनही मस्त प्रकारे हे फ्राय झालेले आहेत. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.